आपल्या महाविद्यालयाला अभिमान वाटावा, आपल्या महाविद्यालयाला गर्व वाटावा असं आपल्याच महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी विठ्ठल जंगू भालेराव या विद्यार्थ्याने MPSC परीक्षेतून तालुका क्रीडा अधिकारी ही पोस्ट मिळवलेली आहे आणि तो त्या पदावर जाण्यासाठीचा संघर्ष, जाण्यासाठीचा कष्ट हे मी जवळून बघितलंय. तशाच पद्धतीनं आपल्या महाविद्यालयातले ज्या ज्या सगळ्या वरिष्ठ प्राध्यापकांनी त्याला शिक्षण दिलं, त्याला टीच केलं, त्यांनी सुद्धा खूप जवळून बघितलेलं आहे की विठ्ठल भालेराव हा विद्यार्थी कशा पद्धतीनं घडत गेला आणि असे विद्यार्थी घडणारं हे आपलं महाविद्यालय आहे. आणि या महाविद्यालयातून विठ्ठल भालेराव सारख्या ज्याला गरज आहे नोकरीची, पण नोकरीची आवश्यकता असताना गरिबीवर मात कशी करायची या अनुषंगाने सुद्धा त्यांनी बऱ्याचशा गोष्टींवर पर्दाफाश केला आणि शेवटी त्यांनी शिस्त कशा पद्धतीनं अंगी बाळगली म्हणूनच तो या पदाला पात्र ठरला. तर विठ्ठल जंगलू भालेराव याचा एक माजी विद्यार्थी म्हणून आपल्या महाविद्यालयाला एक सार्थ अभिमान आहे आणि विठ्ठलला मला सांगायला सुद्धा अभिमान वाटेल की पुढच्या महिन्यातच हे महाविद्यालय तपासणीसाठी एक नॅक पिअर टीम येणार आहे. शेवटी आपल्या महाविद्यालयाचे जे माजी विद्यार्थी आहेत त्या माजी विद्यार्थ्यांना सुद्धा आम्ही त्या नॅक पिअर टीममध्ये बोलवणार आहोत. त्यांच्याबरोबर सुद्धा त्यांचं इंट्रोडक्शन आहे आणि त्यावेळेस मात्र त्या नॅक पिअर टीमला सुद्धा हे महाविद्यालय ग्रामीण भागात असताना ह्या महाविद्यालयातनं कशा पद्धतीने विद्यार्थी घडले याचं दर्शन जर घडवायचं असेल तर त्या दिवशी तुमच्यासारख्या सगळ्या विद्यार्थ्यांची उपस्थिती आवश्यक आहे. म्हणून मी प्राचार्यांच्या वतीनं आणि सगळ्या महाविद्यालयाच्या वतीनं आजच विठ्ठलला मी आमंत्रण देतोय की येणाऱ्या नॅक पिअर टीमच्या दिवशी आपण वेळ काढून या महाविद्यालयात आपण आवर्जून उपस्थित राहावं. आता विठ्ठलच्या बाबतीत सांगायचं झालं तर विठ्ठल भालेराव हा आरंदचा विद्यार्थी आहे, हे तुम्हाला आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. इथून 2007, 8, 8, 9 आणि 9, 10 या बॅचमध्ये 3 वर्षात त्यांनी इथून आपल्या पदवी संपादन केली आणि ही पदवी संपादन करत असतानाच 2007, 8, 9, 10 आणि 6, 7 या 3 वर्षात आपण महाविद्यालयाच्या माध्यमातून राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये या विद्यापीठामध्ये खूप मोठं काम केलं. स्टेटचा कॅम्प घेतला, विद्यापीठाचे कॅम्प घेतले आणि त्या सगळ्या कॅम्पचा साक्षीदार विठ्ठल आहे की मला अभिमान वाटतो की त्यावेळेस सुद्धा कॅम्पमध्ये सगळ्यात हिरारीनं लोड घेऊन काम करणारा कोण विद्यार्थी असेल तर विठ्ठल आहे. की सोशल सामाजिक जाणीवांची ज्यावेळेस माणसाला मनातनं जाणीव होती त्यावेळेस मात्र माणूस कुठल्याही कामाचा मानापमान कधी ठेवत नाही आणि सगळ्यांना घेऊन जाण्याची त्याच्या बाबतीत बरोबरीनं भावना तयार होते आणि त्या माध्यमातून विठ्ठलची जडणघडण झालेली आहे. ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्या दरम्यानच्याच कालावधीमध्ये आपल्याला स्पोर्ट मधून त्याने आर्चरीमधून बरेचसे देशमुख सरांच्या माध्यमातून सुद्धा त्याला बाहेर जाण्याचा योग आला. गोल्ड मेडल त्याला मिळाली, विद्यापीठ लेवल असेल, नॅशनल लेवल असतील, त्याला गोल्ड मेडल मिळाली आणि तिथून खरं त्याचा जीवनाचा प्रवास चालू झाला. त्यांनी आर्चरीची एक अकॅडमी चालू केली आणि त्या अकॅडमीच्या माध्यमातून लहान लहान मुलं सुद्धा आज त्याच्याकडून बरीचशी घडलेली आहेत. पुढं त्या मुलांचं उज्ज्वल भविष्य उद्या आपल्याला 5 वर्षांनी 10 वर्षांनी बघायला मिळणार आहे की त्यावेळेस त्याला अभिमान वाटेल. जसा आपल्याला आपल्या महाविद्यालयातला विद्यार्थी आज MPSCतून तालुका क्रीडा अधिकारी झाल्याचा अभिमान आपल्याला जसा वाटायला लागला, तसाच त्याच्या अकॅडमीतून ज्यावेळेस 10 वर्षांनी मुलं पुढं MPSC मधून सिलेक्शन होतील त्यावेळेस त्याला सुद्धा अभिमान वाटणार आहे की मी त्या विद्यार्थ्यांना की मी ह्या सरांच्या अकॅडमीत शिक्षण घेतलं, आर्चरीमध्ये योगदान सरांनी दिलं, आम्हाला सरांनी आर्चरीमध्ये गोडी लावली म्हणून आम्ही MPSC मधून सिलेक्शन झालो. विठ्ठलच्या बाबतीत सांगायचं झालं, विठ्ठलचा एक ग्रुप आहे, विठ्ठल असेल, सचिन रणदिवे असेल, ह्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आरणमध्येच घरी राहून त्यांनी स्वतःहून अभ्यास करून ही मुलं सिलेक्ट झालेली आहेत. त्यांनी अभ्यासाच्या बाबतीत सुद्धा सांगितलं की आम्ही अभ्यासाला बसायचं म्हणलं तर सकाळी लायब्ररीला ज्यावेळेस जॉईन व्हायचो त्यावेळेस मोबाईल घरी ठेवून आम्ही लायब्ररीत यायचो. हे पथ्य त्यांनी पाळलं. आता हे सगळ्या टिप्स खरं तर आपण सगळ्या विद्यार्थ्यांना सांगणं गरजेचं आहे. शेवटी प्राध्यापक मंडळीला त्याची आवश्यकता नाही, पण आपण प्राध्यापक मंडळीने सुद्धा आपल्या समोर असणाऱ्या पिढीला जर आपण त्या गोष्टी सांगितल्या तर आपल्यातला पुढच्या पिढीला सांगणारा सुद्धा एखादा विद्यार्थी तो चांगली एखादी टिप्स घेऊन त्याचं सिलेक्शन होऊ शकतंय. म्हणून थोडंसं या बाबतीत सांगणं मला क्रमप्राप्त ठरलं आणि अशा पद्धतीनं त्याची निवड झाली. आता तालुका क्रीडा अधिकाऱ्याच्या त्याच्या SC पोस्टसाठी फक्त 2 जागा होत्या, म्हणजे अख्ख्या सबंध महाराष्ट्रातून बसलेले विद्यार्थी त्याचं झालेलं सिलेक्शन फक्त 2 जागेमधून ह्याने विठ्ठलने एक जागा त्यांनी पटकवलेली आहे. तसंच दुसराच त्याचा एक मित्र आहे ना, आपल्याच महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी आहे सचिन रणदिवे, तो सुद्धा तालुका क्रीडा अधिकारी झालेला आहे. तो पुढच्या आठवड्यात येणार आहे, त्यावेळेस सुद्धा आपल्याला त्याचा सत्कार करायचा आहे. त्याच्या बाबतीत सुद्धा त्याची EWS कोटा होता, आर्थिकदृष्ट्या दुर्बल जो घटकांचा वर्ग आहे त्या वर्गातून तो महाराष्ट्रात तालुका क्रीडा अधिकाऱ्याच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रात तो सर्वप्रथम आलेला आहे. म्हणजे रँकिंग जर बघितलं ह्या विद्यार्थ्यांचं तर डिव्होशन दिलं म्हणून हे विद्यार्थी सक्सेस झालेले आहेत.
म्हणून शेवटी कुठल्याही गोष्टीत आपण मन लावून काम केलं, आपलं डेव्होशन जर तेवढ्या पटीत दिलं, त्याचा आउटकम सुद्धा चांगल्याच पद्धतीने मिळतो. या बाबतीतला अभिमान आपल्या महाविद्यालयाला विठ्ठलच्या निवड बाबतीत झाल्याबद्दल सार्थ असेल. यानंतर मी आपल्या महाविद्यालयाच्या वतीनं आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर शिवाजी पाटील सरांना मी अशी विनंती करेन की सरांनी विठ्ठल भालेराव याचा सन्मान करावा.